अंधेरी पश्चिम इर्ला परिसरातील नियमबाह्य विकासामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. स्थानिक महिला व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या पाठपुराव्यानंतरही प्रशासनाचं दुर्लक्ष. नमस्कार, मी शुभम. जागृत महाराष्ट्राच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बातमी येत आहे अंधेरीतून. अंधेरी पश्चिम इर्ला कृपानगर परिसरातील विकासकांच्या नियमबाह्य कामामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या कामांमुळे परिसरात घाणीचे साम्राज्य पसरलं असून प्रदूषण वाढल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. सततच्या धुळीमुळे श्वसनासंबंधित आजार वाढत आहेत. स्थानिक जागृत महिलांनी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महिला शाखेच्या संघटिका छाया खानदेशी यांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रारी केल्या, मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. जागृत महाराष्ट्राशी बोलताना स्थानिक नागरिकांनी या समस्येबाबत माहिती दिली आहे.
आज या ठिकाणी आम्ही जो इथे जमलेले आहोत या ठिकाणी विकासकाचं काम चालू आहे. चांडक डेव्हलपर म्हणून विकासक आहे, त्यांनी त्याच्या डिगिंगच्या प्रोसेसमध्ये तीनशे मीटरपर्यंतची जी ड्रेनेज लाईन आहे ती ब्लॉक केली आहे. त्याच्यात माती टाकून आठ दिवसापासून पाणी वर येत आहे. आज जो आमचा एरिया आहे हा लो लाईंग एरिया आहे, इथे पावसाळ्यात पाणी भरतं. त्याच्या उपाययोजना पालिकेकडून केल्या जात नाही आहेत. आठ दिवसापासून आम्ही पालिकेकडे पत्रव्यवहार करून, पाठपुरावा करून आम्ही ह्या ठिकाणी आमचे जे समस्या आहे त्या सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत, पण पालिकेचे अधिकारी फक्त व्हिजिट करतात, येतात, जातात. आम्ही आज करू, ह्या डिपार्टमेंटचं आहे, त्या डिपार्टमेंटचं आहे, अशी उडवा उडवीची उत्तरं आम्हाला देतात. आज या ठिकाणी हा जो विकासक आहे याची मनमानी कारभार चालू आहे. आज जर तुम्ही पाहत असाल तर अति प्रचंड प्रमाणात जे त्यांनी झाडांची छाटणी केली आहे, जी कापणी केली आहे, झाडं सुकवण्यात आलेली आहे. आज दीड किलोमीटरच्या रेडियसमध्ये त्यांना ब्रशिंग, शावरिंग, पाणी मारण्याचं त्यांचं काम आहे, ते सुद्धा ते करत नाही आहेत. ह्या सगळ्या तक्रारी आम्ही पालिकेकडे वारंवार करत आहोत, तरी पण या विकासकाबद्दल काहीही कारवाई केली जात नाहीये. आमची पालिकेकडे एकच मागणी आहे, या विकासकाचं काम बंद करावं आणि योग्य ती कारवाई त्याच्यावर करावी. त्या व्यतिरिक्त आज जर लल्लूभाई पार्क जो रोड आहे तो बनला आहे, आज सगळ्या ठिकाणी मुंबईमध्ये जे आहे ती विकासाची कामं चालू आहे, आमचा त्याला अजिबात विरोध नाही. विकासाची कामं चालू आहे, तुम्ही करा, पण ते योग्य रीतीने कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही करा. आज जो जो रस्ता बनला आहे, contractor R P Shah and company, R P Shah and कंपनीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे तिथे काम करून गेले आहे. ती शि-, शिवरेज लाईनचं जे मॅनहोल आहे त्याच्यामध्ये त्यांनी कॉन्क्रीट, डॅब्रिज, वेस्ट मटेरियल सगळं टाकून ते शिवरेज लाईन ब्लॉक केली आहे. आणि आज या ठिकाणी ते सांडपाणी, रस्त्याचं घा-, टॉयलेटचं पाणी जे आहे ते परिसरात संपूर्ण पसरलं आहे, दुर्गंधी पसरली आहे, परिसरात आजार पसरण्याची जी आहे ती संभावना आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल देखील आम्ही पालिकेकडे वारंवार तक्रार केली, पण त्याचाही काही आजपर्यंत छडा लागलेला नाहीये. फक्त व्हिजिट करतात, हे पंपिंगचं काम आहे, याचं काम आहे, त्याचं काम आहे करून आज करू उद्या करू.
म्हणून काहीही त्याचा निचरा होत नाहीये, पाणी तसून तसं साठलेलं आहे. आज दोन महिन्यावर पावसाळा येऊन ठेपला आहे, दोन महिन्यावर पावसाळा येऊन ठेपला आहे. आणि मी माध्यमांतून एकच मी तुम्हाला सांगू इच्छिते पालिकेंना, आज ही विकासाची कामं जी आहेत ती सर्व ठिकाणी होत आहेत, रस्त्याची कामं सर्व ठिकाणी होत आहे, पूर्ण मुंबईभर होत आहे आणि ही परिस्थिती सगळ्या मुंबईमध्ये असणार आहे. आमचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहे संजय मानाजी कदम यांनी इथे स्वतः येऊन स्थळ पाहणी केली. महानगरपालिकेकडे जाऊन त्यांनी मागणी केली की ह्या ज्या शिवरेज लाईन आहे पूर्ण मुंबईभर त्याचं ऑडिट व्हावं. ऑडिट झालं नाही तर पावसाळ्यामध्ये ही जी मुंबई आहे तुंबई व्हायला वेळ लागणार नाही.
का झालं, मागल गणपती होता आमच्याकडे, तेव्हा ह्यांनी ती मशीन तिकडे लावला. त्या मशीननी आमचं आम्ही आमच्या बाप्पा पण हालत होते आणि आम्ही सगळेजण म्हणजे चाळ आमची हालत होती. आम्ही आलो त्यांना म्हणजे सगळी घरं हालत होती आणि आम्ही आलो आणि त्यांनी फक्त सांगितलं, त्यांनी काम बंद केलं, पण ते येऊन आम्हाला बघितलं पण नाही आणि आमच्याशी काही बोलले पण नाही. त्यांनी येवावं आणि आम्हाला बघायला पाहिजे होतं ना. माझी लहान मुलगी आहे, खूप भीतीची वाढ आणि आता पण भीती आहे आमच्या जीवाला, कारण हे लोक असे मोठे मोठे मशिनी लावतात ना, घरं हलतात. पाहिजे तर त्यांनी येऊन बघावं आणि तिथे आमच्या घरात राहावं, मला असं वाटतंय. कारण किती हल हलतं ना घर, खूप हलतं.
गटर भरलं ना गेल्या वर्षी आमच्या चार घरांमध्ये पाणी, माझ्या मुलीने कंप्लेंट करून रातोरात आम्ही लोकांनी गटर साफ करून घेतली. ती माझ्या मुलीच्या नावाची कंप्लेंट केलेली, पण ते रेकॉर्ड आहे म्युन्सिपाल्टीमध्ये की तिने कंप्लेंट केली, रात्री येऊन त्या लोकांनी साफ पण केलं. पण हा त्रास आम्हाला नेहमी होतो.
आणि आता गटर भरलेलं आहे, त्या गटरामुळे आत्ताच जर आमच्या घरामध्ये पाणी येतं तर पावसाळ्यात ना आमच्या घरामध्ये काय हालत होणार आहे. आणि ह्या आवाजाने, त्या दणक्याने आमची घरं हालतात, आमच्या घरांना तडे गेलेले आहेत, घरात आजारी माणसं आहेत, लहान मुलं आहेत, आम्ही कामावर असतो, घरी कोण नसतं, त्यांना बघणार कोण?
यावेळी आता जगावं असं म्हणलं म्हण म्हणणं म्हणजे एकदम चुकीचं होईल ॲक्च्युली, कारण आमची परिस्थिती भरपूर बेकार झालेली इकडे. तुम्ही बघाल ॲक्च्युली आमच्या इथे जे पाणी भरलं होतं आता सध्या सुकलेलं आहे, ठीक आहे. मी स्वतः तिकडे राहतो, माझी लहान लहान मुलं तिकडे राहतात, ठीक आहे. आम्हाला जेवायला जेवण पण आम्ही करतो, आम्ही दरवाजा बंद करून करतो, कारण जेवायला पण एवढा एवढा दुर्गंध येते, धूळ येते, सगळ्या गोष्टी येते, आम्हाला दरवाजे बंद करून जेवायला लागतात. अशी परिस्थिती आमच्या इथे आलेली आहे. आणि माझ्या बाजूलाच पूर्ण टाकी पण भर भरपूर भरलेली आहे. चार पाच दिवसानंतर, दहा पंधरा दिवसानंतर ते पाणी आता सुकलेलं आहे आणि ते सुकून पण एकदम दुर्गंध झालेलं आहे. तर आमचं जेवण खावण सगळ्या काही गोष्टी आम्हाला दरवाजा बंद करून करावं लागतात, ती अशी परिस्थिती आलेली आहे.
असामान्य माणसांची जी आहे प्रॉब्लेम ते तुम्ही सॉल्व्ह करून दाखवा, नाहीतर मग आम्ही आमची ताकद शिवसेनाची दाखवणार दाखवणार.
त्यांनी प्रशासनाला तातडीने हस्तक्षेप करून नियमबाह्य विकास कामं थांबवावीत अशी मागणी केली आहे. वेळ झाली इथे सामन्याची. पहा जागृत महाराष्ट्र, पहाजागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.